बकऱ्यांसाठी चारा आणण्यासाठी गेलेले आजोबा आणि नातू नहरात वाहून गेल्याची घटना शनिवारी सावली तालुक्यातील हिरापूर येथे अठरा ऑक्टोबरला घडली. रोहित गोरंतवार, भगवानदास लाटेलवार असे मृतकाचे नाव आहे. भगवानदास लाटेलवार हे मुलीच्या गावी हिरापूर येथे आले होते. सकाळी ते आपल्या नातूसह रोहित गोरंतवार याच्यासोबत नहराकाठी बकऱ्यांसाठी चारा कापण्याकरिता गेले होते. झाडावरील चारा तोडत असताना रोहितचा तोल जाऊन तो नहरात पडला. त्याला वाचविण्यासाठी भगवानदास यांनी तातडीने नहरात उडी घेतली. मात्र पाण्याचा प्रवाह जोरदार असल्याने दोघेही वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच सावली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि शोध मोहीम सुरू केली. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पथकाकडून शोधकार्य सुरू असून वृत्तलिहीपर्यंत दोघांचा ठाव ठिकाणा लागलेला नव्हता. या दुर्दैवी घटनेने हिरापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. असोला मेंढा कालवा रुंद आणि खोल करण्यात आला असून अनावधानाने जरी तोल गेला तरी नहरात पडलेल्या कोणत्याही सजीवांचा जीव गेल्याशिवाय राहत नाही. या नहरात आतापर्यंत अनेक सजीवांना प्राणास मुकावे लागले आहे.